हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार अकरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. शेवटी सखी आणि कान्हा या दोघांचा साखरपुडा उरकलाय. सखी आणि कान्हाने एकमेकांच्या बोटात एंगेजमेंट रिंग घातलीये, दोघांचा साखरपुडा झाला आणि मग त्यानंतर आपल्याला तेजस्विनी आणि मनस्विनी या दोघींची गोष्ट समजली. सरकारचं खरं नाव मनस्विनी आहे आणि सखीच्या खऱ्या आईचं नाव, जिला सरकारने कालकोठडीमध्ये कोंडून ठेवलंय, तिचं खरं नाव तेजस्विनी आहे. तेजस्विनी आणि मनस्विनी या दोघी सख्या जुळ्या बहिणी आहेत आणि मनस्विनीने म्हणजेच सरकारने स्वतःच्या सख्या जुळ्या बहिणीला फसवलंय आणि तिची जागा घेऊन तेजस्विनीला या कालकोठडीमध्ये कोंडून ठेवलंय. मग आता पुढे काय होणार? तेजस्विनी आणि मनस्विनी यांच्या गोष्टीचं काय होणार? तर त्याच वेळेस सरकारने फक्त पुढील दोन दिवसात सखी आणि कान्हाचं लग्न ठरवलंय. मग यांचं लग्न होईल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी ओम साईराम हे नाव लिहिलेली पट्टी पकडत असते. ही पट्टी हवेने उडत जात तेजस्विनीच्या पायाजवळ जाते. तेजस्विनीने घोंगडं घातलेलं असतं. सखी ही पट्टी उचलता उचलता तिच्या पायाला स्पर्श करते आणि या पट्टीला नमस्कार करते. त्यामुळे तेजस्विनी ही चक्क सखीच्या डोक्यावर हात ठेवते आणि तिला आशीर्वाद देते आणि सखीला लगेचच असं वाटतं की आपल्या आईनेच आपल्या डोक्यावर हात ठेवलाय, आपल्या कोणत्या तरी खूप जवळच्या व्यक्तीचा हा स्पर्श आहे अशी भावना तिला होते आणि ती वरती पाहते. परंतु तेजस्विनीच्या चेहऱ्यावर ही घोंगडी असल्यामुळे तिला तेजस्विनीचा चेहराच दिसत नाही. ती या व्यक्तीला नीट पाहण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस साईबाबांच्या पालखीत असलेले अनेक लोक या दोघींच्या मधून जात असतात. सखी आणि तेजस्विनी या दोघींच्या मधूनच ही माणसं गेल्यामुळे सखीला तेजस्विनीचा चेहराच पाहता येत नाही. ती उभी राहते, तेजस्विनीचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करते. तिला असं वाटत असतं की ही व्यक्ती कुणीतरी आपल्या जवळची आहे, तिचा आणि आपला खूप जवळचा संबंध आहे, या व्यक्तीला पाहावं भेटावं अशी सखीची इच्छा असते. परंतु साईबाबांच्या मनात अजून ते नसतं, त्यामुळे या दोघींची भेटच होत नाही. तेजस्विनी कुठेतरी दूर जाते. सखी तिला शोधण्याचा प्रयत्न करू लागते. तेवढ्या जान्हवी तेथे येते आणि सखीला म्हणते, सखी खूप गर्दी आहे, साईबाबांची पालखी आली आहे, आपण नंतर बाबांचं दर्शन घेऊया. आणि ती सखीला तेथून घेऊन जाते. त्यामुळे सखी आणि तेजस्विनीची भेटच होत नाही. इकडे कान्हा सरकारच्या ड्रायव्हरला विचारतो, सरकार कुठे गेल्यात तुम्हाला माहितीये का? ड्रायव्हर सांगतात, आम्हाला काहीच माहिती नाहीये, त्यांनी आम्हाला नाही सांगितलंय. तेवढ्यात कान्हाला दिसतं की सरकारचे गुंड हे चक्क हातामध्ये चाकू घेऊन सखी सदन चाळीमध्ये घुसताय, ही कोण माणसं आहे, यांच्या हातात चाकू काय, हा विचार करून कान्हा सुद्धा त्यांचा पाठलाग करू लागतो की नक्कीच काहीतरी मोठं घडणार आहे. तर इकडे सखी ही विचार करत असते की आज नेमकं काय घडलं, त्या व्यक्तीच्या पाया पडल्यानंतर मला असं का वाटलं की माझ्या जवळची कोणीतरी व्यक्ती आहे, माझी आई असल्याचा भास मला का झाला. त्यामुळे सखीला त्रास होऊ लागतो. सखी स्वतःच्या चेहऱ्यावर पाणी मारते, खूप अस्वस्थ झालेली असते. ती व्यक्ती कोण असेल, मला असा भास का झाला हाच विचार ती करत असते. तेवढ्यात दाभाडे मावशी तेथे येते आणि विचारते, काय झालं सखी, तू एवढी अस्वस्थ का वाटतेस? सखी झालेला सगळा प्रकार दाभाडे मावशीला सांगते की ओम साईराम ही नाव लिहिलेली पट्टी मी घ्यायला गेले, त्या व्यक्तीच्या पायाला माझा स्पर्श झाला आणि त्या व्यक्तीने माझ्या डोक्यावर हात ठेवला. मी साईबाबांना नेहमी म्हणते की माझी आई मला परत कर, माझी आई मला परत दे. मी जीवाच्या आकांताने आज तीच विनंती बाबांना केली होती आणि आज मला असं पहिल्यांदा वाटलं की माझ्या आईने माझ्या डोक्यावर हात ठेवला, मला आशीर्वाद दिला. ती व्यक्ती मला खूप जवळची वाटली. मी तिला पाहण्याचा प्रयत्न केला पण तोपर्यंत ती निघून गेली होती. दाभाडे मावशी सखीला समजावून सांगते, बाबांनी तुला त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवलंय ना, मग पुढे सुद्धा बाबाच तुला मदत करतील. त्या व्यक्तीची आणि तुझी भेट नक्की होईल, तुझी आई तुला नक्कीच परत मिळेल. सखी म्हणते, हो, मी आता बाबांना तीच विनंती करणार आहे. खरंच मला पहिल्यांदा असं वाटलं की माझ्या आईने माझ्या डोक्यावर हात ठेवला, मला आशीर्वाद दिला. आणि सखी ही पुन्हा एकदा साईबाबांना विनंती करते की त्या व्यक्तीची आणि माझी परत भेट होऊ दे. तर इकडे सरकारचे गुंड तेजस्विनीला शोधत असतात. त्यांना हातात मशाल घेतलेली तेजस्विनी दिसते आणि ते लगेच सरकारला कॉल करून सांगतात की आम्हाला ती व्यक्ती सापडलीये, ती सखी सदन चाळीमध्ये आहे. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. तेजस्विनी सखी सदन चाळीपर्यंत पोहोचली. ती सखीला भेटायला नको असा विचार करून ती लगेचच सखी सदन चाळीकडे यायला निघते. तर इकडे तेजस्विनीचे गुंड, सरकारचे गुंड तेजस्विनीला पकडतात, तिच्या हातातील मशाल हाती घेतात आणि तिला पकडून चाळीच्या बाहेर नेऊ लागतात. कान्हा या गुंडांचा पाठलाग करत असतो. या गुंडांनी कोणाला पकडलंय म्हणून तो गुंडांच्या मागे मागे सखी सदन चाळीच्या बाहेर जातो. तर इकडे सरकार ही सुद्धा ओमनीमध्ये बसून ड्रायव्हरला सांगते, लवकर चल, सखी सदन चाळीकडे जायचंय. हे गुंड तेजस्विनीच्या हातातील मशाल फेकून देतात. कान्हा ही मशाल झेलतो आणि या गुंडांना जाब विचारतो, कोण आहात तुम्ही आणि या बाईंना कुठे घेऊन चाललाय? तर हे गुंड चक्क कान्हाच्या अंगावर धावून जातात. कान्हाला पकडून त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न करतात, पण आपला हिरो कान्हा या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. तोपर्यंत तेजस्विनी ही तेथून पळून जाते आणि एका झाडाखाली जाऊन थांबते. कान्हा या गुंडांशी दोन हात करत असतो. तेजस्विनी हे सगळं पाहते की कान्हा आपल्यासाठी या गुंडांशी लढतोय पण कान्हाचंच लग्न आपल्या मुलीशी ठरलंय हे काही तेजस्विनीला माहीत नसतं. आता सखी कशी दिसते, सखी नेमकी आहे तरी कोण हे सुद्धा तिला माहीत नसतं. कारण मागील अनेक वर्षांपासून मनस्विनीने म्हणजेच सरकारने तिला कालकोठडीमध्ये कोंडून ठेवलेलं असतं. तिने सखीला शेवटचं लहानपणी पाहिलेलं असतं, त्यामुळे सखी मोठी झाल्यावर कशी दिसते हे मनस्विनी तेजस्विनीला माहीतच नसतं. तर इकडे कान्हा या गुंडांची चांगलीच धुलाई करत असतो. तर सरकार खूप अस्वस्थ असते. ती ड्रायव्हरला पुन्हा पुन्हा सांगते, गाडी पळव, लवकरात लवकर मला सखी सदन चाळीमध्ये घेऊन जा. ती तेजस्विनी कोणालाही नाही दिसली पाहिजे, तिची आणि कुणाची भेट नको व्हायला. तर कान्हा आणि या गुंडांची जबरदस्त मारामारी सुरू असते. कान्हा त्यांचे हातपाय मोडतो आणि त्यांना तेथून हाकलून लावतो. हे दोन गुंड तेथून पळून जातात. कान्हा या घोंगडी घातलेल्या बाईजवळ, व्यक्तीजवळ, तेजस्विनीजवळ येऊ लागतो. तो तेजस्विनीची घोंगडी पकडतो आणि ती घोंगडी तो काढणार इतक्यात सरकारची गाडी तेथे पोहोचते आणि सरकार गाडीचा दरवाजा उघडून तेजस्विनीला आतमध्ये ओढते. पण कसंबसं कान्हाच्या हातात या घोंगडीचा तुकडा लागतो, ज्यावर एम्ब्रॉयडरी केलेली असते, नक्षी केलेली असते. सरकार तेजस्विनीला घेऊन तेथून निघून जाते. ती तेजस्विनीच्या चेहऱ्यावरची घोंगडी बाजूला करते आणि तेजस्विनीचा खरा चेहरा, सखीची खरी आई आपल्या समोर येते, जी अगदी सरकार सारखीच दिसत असते. सरकार तेजस्विनीला म्हणते, काय तेजस्विनी, तू स्वतःच्या सावलीपासून दूर पळते का? स्वतःच्या सावलीपासून कधीच दूर जाता येत नाही. तर तेजस्विनी खूप दुःखी असते. मागील अनेक वर्षांपासून सरकारने तिला डांबून ठेवलेलं असतं, म्हणून तिची अवस्था खूप वाईट असते. चेहरा पांढरा पडलेला असतो, केस विस्कटलेले असतात, तिच्या चेहऱ्यावर दुःख दिसत असतं. ती सरकारला म्हणते, मनस्विनी, मला माझ्या मुलीला भेटायचंय, सखी कोठे? तर सरकार चक्क तिच्यावर फिदी फिदी हसू लागते आणि तिच्या अगतिकतेची, लाचारीची खिल्ली उडवते. पण तेजस्विनी मात्र खूप दुःखी असते आणि मला माझ्या मुलीला भेटू दे अशी विनंती सरकारला करते. पण सरकार मात्र निर्लज्जपणे तिच्याकडे पाहून हसतच असते. तर दुसरीकडे कान्हा हा किरणला कॉल करतो आणि सांगतो, काय दिवस आलेत, आपल्या चाळीमध्ये गुंड आले होते, त्यांनी एका बाईला पकडून नेलं, पण मी तिला नाही वाचवू शकलो आणि त्या गाडीचा नंबर सुद्धा मला पाहता नाही आला. किरण विचारतो, तू नंबर नाही पाहिलास का? कान्हा सांगतो, आपण असं खूप बोलतो, पण हे सगळं इतक्या लवकर घडतं ना की नंबर पाहण्याचं लक्षातच येत नाही. किरण सांगतो, ते सोड, तू आतमध्ये ये, सखी खूप रडते. त्याच वेळेस सरकार तेथे येते. कान्हा सरकारवर चिडून म्हणतो, कोठे गेला होतात तुम्ही? येथे सखी रडत बसलीये, साखरपुडा सुद्धा नाही झालाय, चला लवकर आतमध्ये. सरकार सांगते, हो चल, मला खूप महत्वाचं काम होतं म्हणून मी गेले होते. आणि हे दोघेही आतमध्ये येतात. इकडे सखी रडत बसलेली असते. सरकार तेथे येते आणि सरकारला पाहून सगळेजण उभे राहतात.
सखीलाही आनंद होतो. सरकार म्हणते, येथे काय स्मशान शांतता पसरलीये, मला तर वाटलं आतापर्यंत साखरपुडा झाला असेल आणि आईस्क्रीमचा पहिला राऊंड सुद्धा सुरू झाला असेल, चला साखरपुडा करून घेऊया. सखी काहीच बोलत नाही. तर कान्हा म्हणतो, नाही मला हा साखरपुडा करायचा नाही. सरकारला मोठा धक्काच बसतो. ती कान्हाकडे आश्चर्याने पाहते. तर कान्हा म्हणतो, तुम्ही सखी मॅडमचं खूप मन दुखावलंय, असं साखरपुड्यातून कुणी निघून जातं का? त्या किती रडल्या, किती दुःखी झाल्या तुम्हाला माहितीये का? तुम्ही सगळ्यात आधी सखी मॅडमची माफी मागायची, त्यांना सॉरी म्हणायचं आणि मगच हा साखरपुडा होणार, नाहीतर मी सुद्धा साखरपुड्याला उभं राहणार नाही. हे ऐकून सरकारला मोठा धक्काच बसतो. ती कान्हाकडे रागारागाने पाहू लागते. पण सरकार या साखरपुड्यासाठी चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणते आणि म्हणते, अरे कान्हा, मला खूप महत्वाचं काम होतं म्हणून मी गेले होते ना, आणि सखीच्या भल्यासाठीच गेले होते. तर कान्हा म्हणतो, मला ते काही माहीत नाहीये, तुम्ही आधी सखी मॅडमला सॉरी म्हणा तरच हा साखरपुडा होईल, आणि तुम्ही का गेला होतात, एवढं काय महत्वाचं काम होतं तुम्हाला? सरकार सर्वांना खोटं सांगते की सखीच्या बाबांची शेवटची इच्छा होती की सखीच्या नावाने एक शाळा उघडावी आणि त्या शाळेसाठी इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. काही फॉरेन इन्व्हेस्टर्स आले होते, त्यांची दोन तासात फ्लाईट होती. जर मी आज त्यांना यावेळेस भेटले नसते ना तर आमची इन्व्हेस्टमेंट हातून गेली असती, सखीच्या बाबांचं स्वप्न अपूर्ण राहिलं असतं, म्हणून मी त्यांना भेटायला गेले होते, सखीच्या भल्यासाठीच गेले होते. पण हे कोणालाच पटत नाही. कान्हा चिडून म्हणतो, अशी काही गरज नव्हती, तुम्ही सरकार आहात सरकार, काही इन्व्हेस्टर गेले असते तर तुम्ही दुसरे आणले असते ना, आम्हालाही सांगू नका, तुम्ही सर्वात आधी सखी मॅडमची माफी मागा, त्यांना सॉरी म्हणा तरच हा साखरपुडा होईल. सरकारला खूप राग आलेला असतो, पण तिचा नाईलाज होतो. हा साखरपुडा होणं तिच्यासाठी जास्त महत्वाचं असतं, त्यामुळे नाईलाजाने ती सखीला सॉरी म्हणणार. इतक्यात सखी तिच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, आई तुला सॉरी म्हणण्याची काही गरज नाहीये, तू माझ्या बाबांची इच्छा पूर्ण करण्यासाठीच गेली होती ना, आणि तू माझ्या साखरपुड्यात परतलीये हेच माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणून सखी सरकारला घट्ट मिठी मारते. त्यामुळे सरकारलाही आनंद होतो. सरकार सखीला म्हणते, चला आता साखरपुडा करून घेऊया. सखी ही स्टेजवर जाऊन उभी राहते, तर सरकार ही कान्हाला बोट दाखवते आणि म्हणते, तुझा हिशोब तर मी नंतर करेल. कान्हा काहीच बोलत नाही आणि तोही स्टेजवर जाऊन उभा राहतो आणि त्यानंतर हे दोघेही एकमेकांना अंगठी घालतात. सर्वात आधी सखी कान्हाच्या बोटामध्ये एंगेजमेंट रिंग घालते. कान्हाला खूप आनंद होतो, तो सखीकडे पाहून हसू लागतो. सगळेजण टाळ्या वाजवतात, सखीही खुश होते आणि त्यानंतर कान्हा हा सखीच्या बोटामध्ये एंगेजमेंट रिंग घालतो, त्यामुळे सखीलाही आनंद होतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात सखी आणि कान्हा या दोघांचा साखरपुडा होतो, पण सखीच्या डोळ्यात पाणी असतं, त्यामुळे कान्हा हा खिशातून रुमाल काढण्यासाठी हात घालतो, तर मनस्विनी तेजस्विनी तिची जी घोंगडी असते त्या घोंगडीचा कपडा खाली पडतो. कान्हा लगेचच हा कपडा आपल्या खिशामध्ये ठेवतो आणि सखीला रुमाल देतो. पण सरकार हे पाहते आणि तिला मात्र कान्हावर संशय येतो. त्यानंतर सखी डोळे पुसते. हे दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. कान्हा म्हणतो, चला आता फोटो काढायची वेळ झाली. तो दोघांच्याही एंगेजमेंट रिंग हातात असलेला फोटो काढतो. सरकारला खूप राग येतो आणि ती विचार करते, झाला या दोघांचा फालतूपणा सुरू. पण सखी आणि कान्हा मात्र खूप खुश असतात आणि पहिल्यांदाच एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात, स्माईल करत असतात. थोड्या वेळानंतर सरकार आपल्या कालकोठडीमध्ये पोहोचते. तेथे तेजस्विनी बसलेली असते. ती खूप घाबरलेली असते. सरकार तिला म्हणते, कोणाचे शिव्याशाप खरे ठरले नाही. शेवटी सखीचा साखरपुडा धूमधडाक्यात झालाच आणि आता माझ्या मुलीचं लग्न सुद्धा होणार. माझी मुलगी सखी. तेजस्विनी चिडून म्हणते, मनस्विनी ती तुझी मुलगी नाहीये, सखी माझी मुलगी आहे. मी तिला जन्म दिलाय आणि तू मला फसवलंय. माझी जागा घेऊन सखीची आई बनलीस. तुला देव कधीच माफ करणार नाही. तुझ्या पापांची शिक्षा तुला नक्कीच मिळेल. तू कधीच सुखी राहणार नाही. तेजस्विनीचे हे शिव्याशाप ऐकून सरकार म्हणजेच मनस्विनी चांगलीच खुश होते आणि हसू लागते, कारण तिला कशाचीच भीती नसते. कुणीही माझं काहीच वाकडं करू शकत नाही असा तिला गर्व झालेला असतो. परंतु तेजस्विनी तिला शिव्याशाप देतच असते आणि म्हणते, मनस्विनी तू माझ्याबरोबर जे काही केलंय ना ते खूप वाईट केलंय. तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळणारच. तुला बहीण म्हणण्याची मला लाज वाटते. माझी सख्खी जुळी बहीण तू, पण माझ्या वाट्याचं सुख ओरबाडून घेतलंस आणि मला या कालकोठडीमध्ये डांबून ठेवलंय. माझ्या नवऱ्याचा खून केलास, माझ्या मुलीला माझ्यापासून दूर केलं आणि माझ्या जागेवर जाऊन बसलीस. देव तुला कधीच माफ करणार नाही. असे शिवाशाप तेजस्विनी मनस्वीला म्हणजेच सरकारला देत असते, पण सरकारला मात्र काहीच फरक पडत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा या घोंगडीचा कपडा त्यावरील डिझाईन पाहणार आणि विचार करणार की नेमकं हे काय असेल, ती बाई ती व्यक्ती असेल तरी कोण. तर इकडे तेजस्विनी ही मनस्विनीला म्हणेल की मला माझ्या मुलीला भेटायचंय, सखीला भेटायचंय. थोड्या वेळानंतर सरकार ही कान्हाला घरी बोलून घेणार आणि कान्हाला सांगणार की दोन दिवसानंतर परवा तुझा आणि सखीचं लग्न होईल. हे ऐकून कान्हा आणि सखीला मोठा धक्काच बसेल. मग आता सरकारची ही इच्छा पूर्ण होणार का? कान्हा आणि सखीचा साखरपुडा झालाय, आता या दोघांचं लग्न सुद्धा होईल की नाही हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.